आता बाई राहू द्या, नको लावा फोन मग आईले. मदन लाव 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 लवकर फोन लाव, बोलाव हिच्या मायले. आणि त्याईले बी तर माहित पडलं पाहिजे पोरगी काय काय करते म्हणून.
लावूनच राहिलो आई, नंबर पाहतो थांब. मदन राहू दे, नको लावू फोन आता, सोड ठेवून दे, राहू दे. दादा तू थांब, लावू दे फोन, तेव्हा तर ये जाग्यावर येईन की. हिच्या आईले माहीत होईल ना, हिच्या आईले समजावून, आपल्याला नाही समजत, हिच्या माईनं समजते. दादा लावू दे फोन, लावू दे पहिले मग. मदन थांब, फोन नको लावू, थांब. आई आता एवढे ना माफ करून दिलं ललिताले, खोटं बोलली ठीक आहे, पण घुमालेच गेली होती ना, दुसरं काय. आता घुमणं फिरणं आता नाही फिरण, घुमन फिरण तर काय करन. हा जाऊ दे जाऊ दे, दे माफ करून, एवढ्यानं माफ करून दे आई, मी म्हणतो म्हणून एवढ्यानं माफ करून दे ललिताले, राहू दे.
मोहन तुला माहित नाही ते कशी आहे. मी आज तिला माफ करून तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काही कांड करून अजून ते किती माफ करत राहा तिले. तिची माय बरोबर तिले वटणीवर आणते. लाव मदन फोन लाव.
मदन फोन नको लावू. आई आपल्या परिवाराची गोष्ट आहे, आपल्या कुटुंबातली गोष्ट, आपल्या कुटुंबातली गोष्ट दुसऱ्याला कायले सांगायची? हं? कायले ललिताच्या आईले कायले बोलावायचं? हा आपल्या कुटुंबातली गोष्ट आपणच सॉल्व्ह करू. किती झालं तरी घरची सून होय, जरी खोटं बोलली तरी समजावून सांग तिले, डबल नको करू असं समजन.
ठीक आहे मोहन, ठीक आहे, आता तू म्हणून राहिला म्हणून त्या शब्दाचा मान ठेवतो मी. मदन राहू दे, नको लावू फोन, एवढ्यानं मी तिला माफ करतो. मदन अरे चहा तर पे, कसा चालला गळ्या ताना ताना?
दुकानात चाललो आई, मी नाही पे चहा मन नाही माय.
आता बाई तुम्ही मला माफ केलं, मी याच्या बाद नाही असं करण कधी यानंतर. ठीक आहे बापा, मोहननं म्हटलं म्हणून मी माफ केलं, नाही लावला तू आईले फोन. जा आता तोंड घेऊन धुय, डोळे डोळे गे पुस, जाय जाय तिकडे.
माय आता आले गडे हे दोघं ललितानं मदन घरी आल्या आल्या काय कल्ला सुरू झाला गड्या यायच्या घरी. काही कांड केलं असन गड्या ललितानं, तशी कांडिलीच आहे ते, काही ना काही करतच राहते आणि तिची सासू तिले बोलतच राहते बापा. हर येत्या दिवशी हर येत्या दिवशी ललिताच्या यानं त्याच्या घरामध्ये अं, कल्ला होते बापा, काय केलं आणि काय नाही तर कुठं गेलते आणि कुठं नाही तर. अ दर्शूची माय, अ, दर्शूची माय इकडे
काय म्हणता हो मंजुळाबाई?
ते पाय ना समताबाईच्या घरी पाय काय कल्ला कल्ला सुरू आहे बापा. कायचा होय हो, तुला माहिती आहे काय? कायचा असन मंजुळाबाई, कायचा कल्ला असन, केलं असन काही त्या ललितानं, बोलत असन तिची सासू, दुसरं काय त्याच्या घरी कल्ला कोणता राहते, त्या ललिताचाच कल्ला राहते. हा काही ना काही करतच राहते, <laughs> केलं असन तिनंच काही. हो बापा दर्शूची माय, आता सकाळी सकाळी बॅग घेऊन कुठून तरी आले बापा दोघे जण नवरा बायको मदन, आणि ते बॅग घेऊन कोणत्या तरी पाहुणपणा गेले होते बापा कुठं तरी. कुठं गेले होते म्हटलं तर कामानिमित्त गेलो होतो म्हणे, चांगलं नाही मला. आणि घरी गेल्या गेल्या कल्ला सुरू झाला. काही खोटं बोलली असं नाही तर काही केलं असं, काही खोटं बोलून गेली असं कुठं, काय दुसरं काय राहते त्याच्या घरी ते आहेच तशी ते. हम्म काय अशी सून. हो त्याचं ते पाच बसे बापा, आपल्याला काय घेणं देणं नाही. नाही तर काय हो, त्याचं आपलं आपलंच पाहा लागते. माय बिसून कोठी धडाची आहे <laughs> नाही, माय बिसून तशीच आहे बापा, तशीच आहे. ते पाय दर्शूची माहिती पाय समोताबाई. अ समोताबाई आमाय कुठं चालली समोताबाई? काही रागा रागानं समोताबाई तर नाही चालली घर सोडून बापा. ते कायले जाईन हो तिचंच घर सोडून जाईन ते सून, ते कायले जाईन तिचं घर सोडून, जात असन दुकानात. अ समोताबाई, समोताबाई.
काऊन व मंजुळा काय झालं? हा दर्शूची मा काय झालं, काऊन आवाज दिला मला?
कुठं चालले म्हणतो?
दुकानात चालली व, दुकानात चालली. आता मदन आला ना, गेला दुकानात, दुकानात चालली मी.
अं, मदन गेला का दुकानात? आले आला तसे कुठं गेले होते दोघे जण?
गेले होते ते काय म्हणते ते ते काय म्हणते कडे तिथं अं, शिमल्या शिमल्या शिमल्याला गेले होते ते.
माय बाई, हो का, शिमल्याला गेले होते काय? चांगला आहे मग तर. मग कल्ला काय जावं, काऊन बोलत होती त्याले, मग गेले तर गेले.
हा हो काय हो मंजुळा, काय करू मी, काय सांगू तुला मी आता. खोटं बोलून गेली ना होते, खोटं बोलून गेली होती. गेली फिराले आणि मग आजी मरून पावली म्हणे. हा असं मला सांगलं आणि गेली मला. मग मी फोन केली तिच्या माईले, तिच्या माईनं खरं खरं सांगितलं मला, म्हणून मी तिला बोलली जराशी का जावाचंच होतं तुले तर खरं सांगून जाती, मी काय मना केली असती? हं? खोटं बोलून कायले गेली? असं असं बोला चाली सुरू होती बापा, दुसरं काही नाही.
अ माय बाई, बरीच आहे गड्या माता माय, फिरायला जावासाठी आजीलाच मारून टाकलं. माय व
माय व असं नाही करायला पाहिजे बापा. दुसरं कोणतं बहाणा सांगती, पण हे असाच बहाणा सांगायचा होता काहीतरी बापा. मग कसं तर दुसरं काही सांगती, हा जाती हे असं काहीतरी कोणाच्या मरणाचं, म्हणून मी तिला बोलली. आणि मग मदन गुस्सा गुस्सानं चहा नाही केला, जेवला नाही, नाश्ता नाही केला, दुकानात गेला. म्हणून मी चालली त्याला समजावाले दुकानात, चाल बा जेवाले नाश्ता करायला चहा पिवाले म्हणून.
हम्म राहू दे हो समुदाबाई, तिची आदतच आहे तशी, त्या सुनीची आदतच आहे. तिला आज बोलली ना तू, उद्या चालून अजून काही कांड करते ते पाय.
काय करू हो मी, काय करू, हा काय करू मी? जाऊ दे, जशी आहे तशी आहे, राहू दे. माय हो, अरे अरे सुकून गेले बापा माय झाड सुकून गेले. चार पाच दिवसापासून कोणच पाणी नसन टाकलं. माया सासूले मला बोलणं झालं पण झाडाले पाणी नाही टाकणं झालं. अमाय हे तर पुरंच वाहिलं माय, पुरं सुकून गेलो हो बापा. कोण किती तर पण राहिली हो बापा आता. आणि मासा सुकून एक बालटी पाणी आणणं नाही झालं आणि टाकणं नाही झालं झाडा झाडाले. काय करते तर काय माहित. पुरे काम तर लागन तर बिंदुताईच करते, बिंदुताईनच केले असन, लेकरही सांभाळले असन. मग सासूले फक्त बोलणं बोलाले पाहिजे, वाट पाहत असन माईवाली फक्त, काही येते न काही मी तिले बोलतो ललिताले. हा ललिता दिसते, बोलाले दिसलं, बोलाले असलं, गुस्सा काढायचा असला, राग काढायचा असला काहीच्या कोणत्याही गोष्टीचा बस ललिता अं, दिसते. हो पण असं नाही समजलं का जरासं झाडाले पाणी टाकावं म्हणून. सुकून गेले पाय ना, सुकून गेले झाड. चला आता दोन चार बालट्या आणतो आणि झाडाले पाणी टाकतो पहिले बाबा, बाकी तर बादमध्ये पाहतो, पहिले झाडाले पाणी टाकतो मी.
चहा बी नाही केला, चालला येऊन गेला तन तन.
आई मी काय करू मग, चहा पेत बसू काय घरी? मला ललिताचं तोंड पावायची इच्छा नाही होत आता. हा, एवढं खोटी बोलली ते मला तिथं जाऊन माहीत पडलं तर मग तिथं मी काय करू मग? तिथून वापस आणू नाही तिले, घुमवलं मग तिकडे तिकडे घुमली.
ठीक आहे ना, आता बोलली मी तिले, झालं बंद कर आता. आता किती झालं तर तुझी बायको होय, तू तिचं तोंड नाही पाहिजे तर होईन कसं? हं? तुला तर तिचं तोंड पाहिनच आहे. <laughs> मी नाही पाहिन तर ठीक आहे, पण तुला तर पाहिनच आहे. हं? तर आता भुलून जाय आता. मला वाटते याच्या पुढं नाही ते असं करणार. आता मी चांगली बोलली ना तिले, खकडावली ना, तर वाटते मला असं, तर आता नाही ते असे करण याच्या पुढं. खाण्यापिण्यावर काय लय राग काढतो बेटा? हं? असं किती झगडे भांडणं काही झाले घरामध्ये, खाण्यापिण्यावर कधी राग नाही काढो बेटा. हं? त्या अनाजासाठी आपण कमवतो, त्या अनाजावर आपण जगतो, आणि थोडंसं आपल्या याच्यामध्ये जो गुस्सा आला, आपण राग केला, भांडणं केले, आणि त्या खाण्यावर आपण राग काढावं, त्या खाण्यानं काय बिघडवलं? हं? ते खाणं आहे, अनाज आहे म्हणून तर आपण आहो.
माय म्हणणंच नाही आई, मन नाही माय चहा पिवाचं आणि कायचं खावा पिवाचं मन नाही माय. मला दिवसभर थोडंसं दुकानावर राहू दे, मला मूड चेंज करू दे, मग मी येतो मी घरी. मग मग मामतानच येतो मी घरी.
गेला ना, तिनं खोटं बोलली ते तर झालं ना, तू फिरणं झालं. घेरेले काय आम्ही पाहूनच घेतलं. हा राहते तो रातभर मापाशी झोपे आणि दिवसानं बिंदू संग राहे, परी संग खेले, चांगला राहे. आता झालं ना, आला ना तोही घुमून फिरून येऊन गेले, झालं, जाऊ दे आता. आता तेच गोष्ट धरून नाही ठेवा बेटा, आता लागा आपल्या आपल्या कामाले.
ते तर ठीक आहे आई, बरोबर आहे, पण आई बाबाच्या दादाच्या समोर माई काय इज्जत राहिली?
आपलेच वय ते दादा बाबा, आणि त्याच्या समोर काय आपल्याला इज्जत दाखवायची आहे? हा परकेवत काय ते? हं? समजते त्या भावाला समजते, त्या बाबाला समजते का ललिता कशी आहे म्हणून. हं? आणि त्याच्यात तू तिच्या ह्याच्यात तू पिसतो, आम्हाला समजते, मला समजते. आम्ही काय तुला काही म्हणतो, तुला काही गलत समजतो का आम्ही?
अं, नाही आई, तसं नाही. दादाच्या मनाला काय वाटत असं का बा मदन बायको न चाल म्हटलं ना, मदन बी बायको समोर चालला गेला, तसं नाही होत असं काय?
त्याला माहित आहे, तुला सांगितलं ना, तुला माहित नव्हतं, तुला तिथं गेल्यावर माहित पडलं, झालं मग. मग काय आले त्याच्या मनात काही दुसरी गोष्ट येईन.
हम्म ते तर आहेच म्हणा आई, तसं तर आहे.
चला तर मी तुझ्यासाठी चहा आणतो दुकानातच, मस्त चहा आणतो आणि एखादं बिस्किटचं पुडं गिळा काढ, तोच घे, खाऊन घेतो चहा संग. हं? आणू काय दुकानातच आणतो हं?
ठीक आहे आई, घेऊन ये दुकानातच घेऊन ये कपभर चहा.
बरं बरं, मी दुकानातच घेऊन येतो मस्त चहा.
अरे बापा बापा बापा, देवा देवा देवा, किती भारी आहे बाल्टी. <laughs> हा हा, याच्या तर दमासून गेले मी. एवढ्या दूर छतवर कशी नेईन बापा एवढी मोठी बाल्टी. पुरे झाडाले पाणी टाकायचं म्हणजे दोन चार बाल्ट्या लागन बापा बापा बापा. आता होते माया चांगला पदाडा निघते आता माया झाडाले पाणी टाकता टाकता एवढ्या उन्हीमध्ये. घे ना ललिता, अन्न अजून झाड आणि अजून चार पाच मोठे मोठाले मोठाले झाड आणि टाकत राह वर तर छतवर पाणी. आणि अजून पाच झाड, लय शौक आला होता ना तुला झाडं आणायचा, आण आता झाड आणि टाक पाणी. अरे बापरे, एवढी भारी बाल्टी. हा लयच भारी बाल्टी आहे, प्लास्टिकची होय पण.
अम्मा काय करून राहिली हो ललिता, काय करून राहिली? बूट घालून घरामध्ये पोचा गिचा लावला माय म्या, ते बाल्टीभर पाणी घेऊन कुठं चालली तू? बूट घालून खराब करशील का अजून, का लावशील डबल मध्ये पोचा लावाले अजून बापा?
मी लावून घेईन बिंदुताई डबल पोचा मी लावून घेईन. झाडाले पाणी टाकून राहिली मी, तिकडे गेली ना तेव्हापासून पाणी नाही टाकलं झाडाले. पाहून घे वरत जाऊन पाहिली नाही मी ना, पुरे झाड सुकून गेले. अजून दोन दिवस नाही पाणी टाकलं ना तर वाढून जाते ते झाड पुरे. एक बाल्टी तर पाणी टाकते.
आता काय दुसरं नाटक सुरू केलं होई ना? हा, घरामधून बूट घालून अं, पाणी कुठं घेऊन चालली?
काय आता बाई नाटक म्हणता? नाटक नाही होय, झाडाले पाणी टाकतो मी. वर तर छतवर घेऊन चालली मी बाल्टीभर पाणी. तुम्ही तर एक बाल्टी बी पाणी नाही टाकलं झाडाले. फक्त माई माई वाट पाहत बसल्या मला बोलासाठी, पण असं नाही का झाडाले पाणी टाकू देऊ म्हणून. पुरे सुकून गेले झाड वरचे, जाऊन पाहिली छतवर तर.
टाकली होती, टाकली होती त्या दिवशी. मग सुधरू देत होते का लेकरं? ते कामं करण का लेकराले पाहिजे ते? हं? मग लेकरं घेऊ घेऊ मी काय करू?
काय टाकले होते म्हणता त्या बाई? टाकलं असतं तर एवढे सुकलेच नसते झाड. ते इकडले बाजूचे दोन तीन झाडं तर पुरेच वाढून गेल्यासारखे वाहिले. हा जरी मी आणले झाडं पण तरी तुमचं बी कर्तव्य बनते ना, आपल्या घरीच आहे ना झाडं. मी आणले म्हणून का म्याच पाणी टाकलं पाहिजे? मी पंधरा दिवसासाठी कुठं गेली तर मग वाढू द्या ना काय तसेच झाडं. असं राहते काय संयुक्त घर एकत्र कुटुंब असं राहते काय?
मला शिकवतो तू एकत्र कुटुंब कसं राहते तर मला शिकवतो तू. त्या सासूले सासूले शिकवतो तू ललिता. हा किती बोलाव तुले आणि काय म्हणा बोला काय बोलाव तुले आता? हं?
मग तुम्ही पाणी काऊन नाही टाकलं माझ्या झाडाले? हा किती मेहनतीने मी झाडं आणले ते, एक गिलास तर टाकते पाणी रोज रोज, एक दिवस टाकल्यानं होते काय? किती सुकून गेले झाडं. आता मला टाका लागल आता.
हा मेहनतीनं आणले, टाक टाकशील तर आम्ही घरचं पाहा का त्या झाडायचं पाहा आता. आताच आणती, आताच काय गरज होती आणाची तुले? आणती बरसातीत. आता भर उन्हाळ्यात घेऊन आली ते झाडं. किती बी पाणी टाकशील तरी ते वाढन ते झाडं. ऊन किती तपून राहिली. हा एवढंच तुला झाडाचं आहे का नाही तिथे निळं निळं राहते का नाही फट्टा, ते घेऊन ये आणि लावून दे वर. तर ऊन नाही लागणार तर झाडं टिकून राहीन, नाही तर ते झाडं किती पाणी टाकशील तर सुकून राहीन ते. आणि पाणी किती टाकशील वर तर नेतपर्यंत दमासून येत ते सगळं. वर तर किती पाणी नेशील?
अ, टाकून राहिली ना आता बाई, मग मी टाकून राहिली ना, मग कायले बोलता? टाकू द्या मले, टाकून राहिली मी, मीच टाकतो.
आता तिनं झाडू पोचा आता केला ना बिंदून. आणि हे काय तू अजून चिखोल करून राहिली घरामध्ये, अजून खराब करून राहिली, मग असंच राहीन दिवसभर उद्यापर्यंत.
मी लावून घेईन आता बाई, पाणी टाकून झालं का मी पोचा लावून घेईन, तुम्ही नको चिंता करा.
बरं लावून घे जो. कपभर चहा मांडतो नेतो त्याच्यासाठी. आता बाई बनवून देऊ का चहा बापूजीसाठी? नेता ना बनवून देतो. धरा इले परीले मी बनवून देतो चहा. नाही बनवतो मी, तू बस तिले घेऊन, मी चहा बनवतो एक कप आणि नेतो त्याच्यासाठी. तू पेशीन काय बनवू का त्यासाठी बी टाकू काय पेशीन काय? नाही आता बाई मी नाही पिन. बरं मग एकच कप बनवतो.
आह, एक दोन बाल्टीतच माझ्या दम निघला, पुरी हवाच निघून गेली माईवाली फस. अजून एक बाल्टी आणली ना तर बस उठणं नाही होईल मग आठ दिवस बसतो मी जागेवर. पहिलच्या बाया कशा आणत असन बापा पाणी, दुरून दुरून पाणी आहे आणि दोन दोन कोसावरून पाणी आणत बापा. अन दिवस निघाला पाच वाजता पाण्याला चालल्या जायत तर एक खेप त्याची सात वाजता येत होती. हा दिवसभर पाणी भरत राय बापा एवढ्या उन्हा तानात. आणि आताही कधी कधी कुठं कुठं आताही तशीच परिस्थिती आहे, दुरून दुरून पाणी आणा लागते. काय होत असन बापा त्या बायाचं देवा, ते लोक कसे जगत असन बिना पाण्यानं एवढ्या दुरून पाणी आणून, अजून घरी स्वयंपाक करून कामालाही जाणं. बापा बापा खरंच कठीण जीवन आहे.
जेव्हा कोणाला तशी परिस्थिती नको दाखव, सगळं कणी असं इझिली भेटलं पाहिजे सगळं. खरं तर पाणी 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 जीवन आहे, पाणी भलं महत्वाचं आहे माणसासाठी बी आणि जीव जंतू झाडं झुडं सगळ्यासाठी पाणी मोठं महत्वाचं आहे बापा. पाणी जपून वापरायचं राय, जपून वापरायला लागते. हा पाणी गिनी संपलं तर आपला इथंच हाल होईन, दुरून दुरून आणावं लागेल. पण मला आता मा झाडासाठी काही ना काही तिगडम करा लागन, काही व्यवस्था बंदोबस्त मोठा बंदोबस्त करा लागन. नाही तर हे रोज रोज मी सकाळी संध्याकाळी पाणी आणू आणू माझ्या हातात तुटून जाईल. अजून माझी सासू मावर बसते, हे कर हे कर, असं नाही करत तसं नाही करत, अजून तिथून येतो तर पोचा बी लावा लागते. हात माय आयडिया. हा आठवलं आठवलं, तशी ललिता ललिता होय, ललिता म्हणते हुशार आहे मग अशी तशी आहे काय, बर बातच आयडिया येते डोक्यामध्ये. मानोरा म्हणते माया ह्या भात म्हणते रिकामा आहे म्हणते, पण रिकामा नाही आहे, ज्याला माहित आहे त्यालाच माहित आहे. ललिताचा दिमाग लय तेज आहे. आता मस्त मार्केटात जातो आणि एक मस्त निळा ड्रम घेऊन येतो मोठा चांगला, आणि इथं ठेवतो छतवर आणि खालून लावतो नळी आणि डायरेक्ट नळीनं पाणी येते ड्रम मध्ये. इच्छा इथं मस्त झाडायले पाणी चेल पेल मस्त, घ्या रे घ्या झाड पाणी. पण असंही होऊ शकते, ड्रम मध्ये पैसे खर्च केल्यापेक्षा नळीनच पाणी टाकलं तर. नाही नाही नाही, रोज रोज नळीनं पाणी टाकणं पाण्याचा फालतू वापर होईल, जास्त पाणी लागल. त्याच्यापेक्षा अशी करतो, एक दिवस ड्रम भरून घेत जाईल आणि रोज रोज यायले ह्या ड्रमनच रोज रोज नळी लावल्यापेक्षा ड्रम भरून घेत जाईल आणि बस टाकत जाईन झाडायले पाणी, आणि खाली झाला का अजून भरून घेत जाईल, पाण्याची बी बचत होईल, माझ्या झाडं बी मस्त भरण, थोडासा अजून खर्च होईल चालन. झाडं आणण्यासाठी एवढा खर्च केला म्या, यायले जगवासाठी अजून थोडासा खर्च करून घेतो. चला आत्ता जातो मी दुकानात आणि धीरेच्या बाबाला घेऊन जातो, चला म्हणतो त्याला घेऊन जातो, ड्रम घेऊन येतो मस्त मोठा. बिंदुताई मी दुकानात चालली, थोडस पोचा लावून घ्या काय, मला काम आहे, मी येतो एक घंट्यानं, लागन तर मी तिकून आल्यावर लावतो पोचा मग.
हा जाय. ललिता कुठं चालली वा?
टोकलं मा सासून, कुठं चालली वा मागून. आता बाई मी दुकानात दुकानात चालली मी, काम आहे मला थोडस काम आहे, मी तिकून आल्यावर लावतो ना मी पोचा, एक दीड घंट्यानं वापस येतो मी आणि मग लावतो पोचा मस्त.
काय काम आहे तुला दुकानात, कायले चालली?
काम आहे ना आता बाई मला काम आहे थोडस, मी येतो ना बात येतो मी मग लावतो ना पोचा. आता काय कोणी येते का आपल्या घरी, आपण आपणच तर हाव ना. येतो मी जराशी दुकानातून, मला लय जरुरी काम आहे, मग लावतो मी पोचा.
ठीक आहे जाय ना, हे चहा नेऊन दे मदनले, मी घेऊन चाललीच होती त्याच्यासाठी चहा, आता तू चालली जाय तर घे, देऊन देतो त्याला चहा, देऊन देतो त्याला, नाही हे चहा घे.
ठीक आहे आता बाई द्या नेतो.
अरे बापा रे काय करते न काय नाही इलेच माहित आहे बापा. बिंदू धीरे झोपलाच आहे नाही? हो ते बाई चांगली त्यानं पोटभर खिचडी खाल्ली, आता लागली त्याला चांगली झोप, झोपून आहे तो. झोपू दे झोपू दे, येईल नाही येऊन राहिली का झोप? हवा परे तुला नाही येत का झोप? उठली ना ते बाई, उठली ते लवकरच उठली.
तू काहून आली चहा घेऊन? आई ना आई आणत होती ना चहा.
आता बाई ना मला धाडलं ने म्हणे त्याच्यासाठी चहा म्हणे, तर मी आली.
असं आता आता आई ना तुला धाडलं? हा का तू चालली असं ना ना मी नेतो चहा घर घरी कामापासून वाचासाठी इथं आली, मी ओळखत नाही का तुला?
काय कामापासून वाचासाठी म्हणता? वर तर छतवर जाऊन पाहिलं मी, पुरे झाडं सुकून राहिले होते. तुमच्या आईले जरासंही पाणी टाकता नाही आलं, आपण तिकडे होत होतो, पुरे झाडं सुकून गेले. तर दोन तीन बालट्या वर तर घेऊन गेली, तर दमासून गेली बापा, मी थकून गेली. हा हात दुखायला लागले, मनगट दुखायला लागले माझे सगळे. बालटी घेऊन छतवर गेली तर पाणी टाकलं झाडाईले आणि मग तुमच्यासाठी चहा घेऊन आली.
उपकार केले मावर, उपकार केले मावर, तू चहा घेऊन आली.
तुमच्यावर उपकार नाही केले, ते मला काम होतं म्हणून मी दुकानात आली. मग आता बाई म्हणे चाललीच आहे तर चहा घेऊन जाय म्हणे.
दुकानात काय काम आहे तुले?
मले काम आहे का धीरेचे बाबा, ऐका ऐका
मग मग होय तिकडे आता मग मी तुझ्या झाशात फसणार नाही तुझ्या प्लॅन मध्ये. आता मला काही सांगू नको तू, गाडी कुठे लावू नको. हो, मांग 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 मांग.
ऐका ना ऐका ना, मार्केटमध्ये चालता का माझ्या संग? मले काम आहे मार्केटमध्ये, लय जरुरी काम आहे, नाही तर माझे झाडं कनी सुकून जाईन पुरे एवढ्या उन्हामध्ये. आता दोन महिने ऊन तर पण साजरी.
मग काय म्हणतो तर वापस नेऊन देतो म्हणतो का झाडं जिथं होते तिथं? तर ते माना नाही होणार बा, आणले आता सुकू दे, जाऊ दे तिकडे.
नाही ना हो धीरेचे बाबा, एक वेळा आणले पैसे देऊन ना वापस काय नेऊन देईन मी तिथं? काय माय काय दिमाग फिरलं?
मग मग काय म्हणतात?
मी काय म्हणतो, बाल्टीनं पाणी नेल्यापेक्षा माय हात दुखते असं काय म्हणतो मी, एक नळी घेतो म्हणतो आणि ते आपलं एक निळा ड्रम मस्त वर तर पाणी भरून ठेवून देत जाईन आणि मग टाकत जाईन पाणी मस्त. हं? चला ना मग, चला ना, आणू ना जरासा मोठा जा. हा का चार पाच दिवस पाणी पुरलं पाहिजे. चला ना हो धीरेचे बाबा, असं कम करता तुम्ही?
ते मला काही नको सांगू, ते निळा ड्रम आण नाही तर पिवळा ड्रम आण, ते मला काही सांगू नको. मी तुला पहिलेच म्हटलं होतं झाडं आणतो तू, मला सांगायचं नाही काही काम, बस.
आणले त्या दिवस दुसऱ्या दिवशी मी ट्रान्सफर करत होती तेव्हा तर भले म्हणत होते ए, तसं नको करू, तसं नको करू, असं होऊन जाईल, चुकून जाईल. आता काय झालं?
आता तेव्हा काय म्हटलं होतं तू ना, माझे झाडं मी आणले, मी काही करन, कर आता तू काही बी वाढू दे ना तर काही कर, मला नको सांगू.
हम्म असं आहे काय? म्हणजे तुम्ही येत नाही मग माझ्या संग बाजारात ड्राम आणाले? नाही येत?
नाही येत, किती वेळा सांगू, नाही येत. जाय तू आणि काही कर.
ठीक आहे, नका येऊ, मी बी काही कमी नाही, मी एकटी जातो आणि घेऊन येतो. हा एकटी बी आणू शकतो मी, मला नाही कोणाचीच गरज, जातो मी आणि घेऊन येतो.
जाय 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 जाय, नाही गरज, जा आण.
हे चालली, पैसे द्या, चारशे रुपये, पाचशे, हजार रुपये द्या, कितीचा होते कितीचा नाही.
हं, पैसे नाही आहे माझ्याजवळ. होय ए, फालतू खर्च मी नाही उठवणार, तुझ्यावाला उचलणार. माझ्याजवळ नाही पैसे, तुझ्याजवळ असून तर कर खर्च, माझ्याजवळ नाही आहे.
असं एवढे दिवस मी कमावून दिले दुकानात तर माय काहीच नाही काय? अं, विसरू नका तुम्ही, भुलू नका, दुकान माय होय, माझी दिनं मामाजीनं खोलून दिलं. द्या हजार रुपये.
<laughs> माय अजीब जबरदस्ती आहे बायकोची तर. हा, जबरदस्तीने पैसे मागतो का म्हणजे जबरदस्ती करतो का मावर?
तुमच्यावरच करतो ना, कोण्या शेजाऱ्यावर करतो काय? तुमच्यावरच. तुम्ही मानवरा होय तर नवऱ्यावरच जबरदस्ती कर, करू शकतो ना मी. द्या हजार रुपये पटकन काढा आता. हजार रुपये द्या, कुत्रे बी बोंबलले. द्या हजार रुपये काढा, काढा पटकन द्या. भात आणून घेतो मी मस्त.
बरं बा, देतो बा, देतो देतो. महाबीन बायको ले कोणी नाही जितू शकत माझी. हा, कोणत्या नक्कीरात पैदा झाली तू?
जा विचारा मा आईले कोणत्या नक्कीरात पैदा झाली तर. हजार रुपये द्या पहिले.